नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत तुरीचे बाजारभाव. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व तुरीचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे तुरीचे बाजारभाव. बाजार समिती सोलापूर, आवक सातशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती जालना, आवक पाचशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो येथे मिळाला आहे आपल्याला आठ हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक एक हजार एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची समोरील बाजार समिती आपल्याकडे अमरावती, आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धुळे येथे आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे आपल्याकडे यवतमाळ येथे आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.